मालेगाव तालुक्यामध्ये जी प्रकरण झालंय, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, पारोळे गावापासून एक 5 ते 6 किलोमीटरवर गाव आहे डोंगरगाव, बरोबर ना? डोंगराळे. पारोळ्यापासून एक 4 ते 5 किलोमीटर आहे डोंगराळे गाव. कोणा कोणाला माहित आहे तिथे काय झालंय ते? जरा कॅमेरा फिरवा. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. तावशीकर, डोंगराळेमध्ये काय काय झालंय कोणा कोणाला माहित आहे? हात वर करा. हात वर झाले पाहिजे. अवघा महाराष्ट्र भांडत आहे शासनाला, प्रशासनाला, मुख्यमंत्र्याला आणि पंतप्रधानाला सुद्धा हे मॅटर माहिती झालेलं आहे. ती सुद्धा कोणाची तरी लेकच होती की नाही? अहो, 17-18 वर्षाच्या मुलीवर जर अत्याचार झाला तर तुम्ही सहज कुणीतरी म्हणू शकेल, तिनं कपडे चांगले नसतील घातले, तिनं मेकअपच जास्त केला असेल, तिचे फोनवर कॉन्टॅक्टच असतील, असं म्हणू शकता. पण लहान लेकरू म्हणजे देवाचं रूप असतं आणि अवघ्या 3.5 वर्षाची मुलगी, तिचा काय गुन्हा होता सांगा? होता का गुन्हा? म्हणून माझ्या माता बहिणीनो, मुलीला जीव लावा, मुलीला जीव लावा. सरकारने योजना काढली, बेटी बचाओ बेटी पढाओ. कशाला वाचायची बेटी? असे हाल हाल करून मारण्यासाठी? म्हणून ला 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 ला. म्हणून मला म्हणायचं आहे, रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. वरमाई म्हणत आहे, वरमाई ताई, अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
हो. रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
लेक लग्नाला आली हे आपल्याला माहिती नाही होत, शेजाऱ्याला माहित होतंय, शेजाऱ्याला, आपल्याला नाही माहित होत. कारण किती जरी मोठं लेकरू झालं तर आई बापाला लहान असते. म्हणून म्हणायचं, पोरगी म्हणते सभा मंडप सजलेला आहे, तुमच्यासारखे सज्जन श्रोते मंडपामध्ये बसलेले, तुमच्यासारख्या सुवासनी त्या लेकीचं आणि आईचं कौतुक पाहत आहे. पोरगी म्हणते, माझी आई रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
लेक नवरी झाली नवरी. महिला मंडळ, लेक चालली ना येशी पातराशा बाया, त्या आईची वेडी माया, लांब जातिया घालवाया. म्हणून मला म्हणायचंय महिला मंडळ, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी.
हसली, बघा लेक कशी होती महिला मंडळ. हसली खेळली ती वाढली माहेरात, आणि मैत्रिणी सवे मौज केली दिनरात. ए, केल्या खोड्या इथे आणि हुडपणाही केला, वाटे पोरीला आज बालपणा आठवला.
आज पोरीला आज बालपणा आठवला. आज पोरीला आज बालपणा आठवला.
किती आनंदानं राहिली आजवरी, किती आनंदानं राहिली आजवरी. स्वर्गीय प्रल्हादजी शिंदे म्हणतात, किती आनंदानं राहिली आजवरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, लाडाची लेक आज सासरी.
बघा, मंडोळी डोईला आहे, नवरी मुलगी बापाला पाहत आहे. महिला मंडळ, आई धडा धडा रडून मन मोकळं करते, पण बापाला रडायला येत नाही. म्हणून या ठिकाणी सांगायचं, तुमच्यासारखी माता बहीण म्हणते, लेक चालली नांदाया, बाप रडत चोरावाणी, चोरावाणी, बाप रडतो, बाप रडतो चोरावाणी, बाप रडतो चोरावाणी. ओ ताई, अश्रू ढाळीतो मोरावाणी, बाप रडतो चोरावाणी, अश्रू ढाळीतो मोरावाणी. लेक म्हणत आहे, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा तो बाबा रडतो मंडप धरून. आणि म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली.
भाऊ लांब उभा आहे, नवरी बहीण आहे, भाऊ लांब उभा आहे, रडत आहे. पोरगी बघतीये आणि म्हणत आहे, वाट चारी वाट सरा काय पाहतोस खेड्याला. वाट चारी वाट सरा काय पाहतोस खेड्याला. वाट चारी वाट सरा पाहतोस खेड्याला. अरे सोन्याचं आंधळा, अरे सोन्याचं, सोन्याचं कुलूप. भावाला हसवायचं आहे, भाऊ इमोशनल आहे, रडत आहे, म्हणून बहीण म्हणते, वाट चारी वाट सरा काय पाहतोस खेड्याला. अरे बाबा सोन्याचं, दादा सोन्याचं, अरे सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला. अरे सोन्याचं कुलूप माझ्या दादाच्या वाड्याला.
सोन्याचं कुलूप माझ्या दादाच्या वाड्याला. सोन्याचं कुलूप माझ्या दादाच्या वाड्याला.
भावाच्या वाड्याला. क्या बात है! मी मगाशी बघितलं, मोहमेडन समाजाचे सुद्धा माणसं कार्यक्रमाला आले बरं का. मुस्लिम समाजाचे सुद्धा माणसं आपल्या या कार्यक्रमाला आले आहेत. आपल्या गावामध्ये ते सुद्धा एक भागीदार आहेत, ते सुद्धा गावचे आहेत, ते सुद्धा आपलं गणगोत आहे, ती सुद्धा आपलीच माणसं आहेत. म्हणून त्यांच्यासाठी एक कडवा. क्या जाने कलेजे के टुकड़े को, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है. बघा, मगाशी सांगितलं, पोरगी कुणाची का असेना, गरीबाची, श्रीमंताची, आमदाराची, खासदाराची, सरपंचाची, कुणाची बी असू द्या, पण तिचं लग्न करून द्यावं लागतं. ऐका ना, मग ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. बया बया, ज्याची होती त्यानंच नेली. ताई, आम्ही लावलेली माया आज वाया गेली, लावलेली माया आज वाया गेली. आम्ही लावलेली माया आज वाया हो गेली.